श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं मनःपूर्वक स्वागत. श्रोते हो, राज्य निवडणूक आयोगानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा कार्यक्रम नुकताच जाहीर केला. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण याबाबत माहिती घेणार आहोत. श्रोते हो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा कार्यक्रम अखेर राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केला. त्यानुसार पहिल्या टप्प्यात राज्यातल्या एकूण दोनशे सेहेचाळीस नगरपालिका आणि बेचाळीस नगरपंचायतींची निवडणूक येत्या दोन डिसेंबरला होणार आहे. सर्वोच्च न्यायालयानं एकतीस जानेवारीपूर्वी राज्यातल्या रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रक्रिया पूर्ण करण्याचा आदेश दिला होता. त्यानुसार दोनशे अठ्ठ्याऐंशी नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला. पहिल्या टप्प्यात दोन डिसेंबरला मतदान होईल, तर मतमोजणी तीन डिसेंबर रोजी होणार आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची मुदत दहा ते सतरा नोव्हेंबर अशी आहे, तर अर्जांची छाननी अठरा नोव्हेंबरला होईल, अशी माहिती राज्य मुख्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी नुकतीच पत्रकार परिषदेत दिली.
राज्यामधल्या ज्या निवडणुकीस पात्र असलेल्या दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुका राज्य निवडणूक आयोगामार्फत घेण्यात येणार आहे आणि यामधून एकूण सहा हजार आठशे एकोणसाठ सदस्य आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी अध्यक्ष यांची निवड होणार आहे. दोनशे सेहेचाळीस नगरपरिषदांमध्ये दहा नवनिर्मित नगरपरिषदांचा समावेश आहे आणि दोनशे छत्तीस नगरपरिषदांची मुदत यापूर्वीच संपलेली आहे. राज्यामध्ये एकूण एकशे सत्तेचाळीस नगरपंचायती आहे, त्यापैकी बेचाळीस नगरपंचायतीसाठी निवडणूक होत आहे. त्यामध्ये पंधरा नवनिर्मित नगरपंचायती आहे आणि सत्तावीस नगरपंचायतीची मुदत यापूर्वी संपलेली आहे आणि उर्वरित एकशे पाच नगरपंचायतीची मुदत यापूर्वी समाप्त झालेली नाही. नगर परिषदची साधारणतः सदस्य संख्या ही वीस ते पंच्याहत्तर आहे आणि नगरपंचायतची सदस्य संख्या ही सतरा आहे. नगर परिषदेची निवडणूक ही बहुसदस्यीय पद्धतीप्रमाणे आहे आणि साधारणतः एका प्रभागामध्ये सर्वसाधारणपणे दोन जागा नगर परिषदेमध्ये असतात. पण नगर परिषदच्या सदस्य संख्येचा आकडा विषम जर असेल तर नगर परिषदेमध्ये एका प्रभागामध्ये तीन जागा असतात. म्हणजे साधारणतः मतदारांना दोन ते तीन सदस्यांसाठी वोटिंग करावं लागेल. याशिवाय नगरपरिषदेचा एक अध्यक्ष आहे, यासाठी सुद्धा मतदान करावं लागेल. नगरपंचायतमध्ये आपल्याला माहीत आहे की फक्त एक सदस्य असतो आणि एक अध्यक्ष, त्याच्यामुळे तिथे मतदारांना नगरपंचायतसाठी दोन मतं द्यावे लागते. नामनिर्देशन हे पूर्णपणे राज्य निवडणूक आयोगाने जे संकेतस्थळ विकसित केलेले आहे त्या संकेतस्थळावर ऑनलाईन नामनिर्देशन पत्र स्वीकारले जातील आणि एका प्रभागामध्ये एका उमेदवाराला जास्तीत जास्त चार नामनिर्देशन पत्र दाखल करता येतील. संकेतस्थळावर नामनिर्देशन पत्र दाखल केल्यानंतर त्याची प्रिंटआउट काढून ती संबंधित निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडे उमेदवारांना द्यावी लागेल.
श्रोते हो, या निवडणुकीसाठी एक कोटी सात लाख तीन हजार पाचशे शहात्तर मतदार आपला कल नोंदवतील. यात त्रेपन्न लाख एकोणऐंशी हजार नऊशे एकतीस पुरुष मतदार आहेत, तर त्रेपन्न लाख बावीस हजार आठशे सत्तर महिला मतदार आहेत. सातशे पंचाहत्तर इतर मतदार आहेत. या निवडणुकीसाठी तेरा हजार तीनशे पंचावन्न मतदान केंद्र असतील. या टप्प्यात एकूण सहा हजार आठशे एकोणसाठ जागांसाठी मतदान होईल. नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या नगराध्यक्षपदाची थेट निवडणूक असल्यामुळे दोनशे अठ्ठ्याऐंशी नगराध्यक्षपदांसाठी निवडणूक होणार आहे. नगरपालिका निवडणुकीसाठी एक जुलै दोन हजार पंधराची मतदार यादी ग्राह्य धरली जाईल. पंधरा ऑक्टोबरची यादी वापरायला मिळावी अशी विनंती करण्यात आली होती, पण निवडणूक आयोगाकडून काहीच प्रतिसाद अद्याप मिळाला नाही असं राज्य निवडणूक आयुक्तांनी स्पष्ट केलं. बहुसदस्यीय निवडणूक असल्यानं व्हीव्हीपॅटचा वापर करणं तांत्रिकदृष्ट्या शक्य होणार नाही असंही त्यांनी सांगितलं. दुबार मतदान टाळण्यासाठी मतदार याद्यांमधली दुबार नावं आयोगाकडून निश्चित केली जातील. या नावांपुढे दोन तारांकित चिन्ह नमूद केलं जाईल. अशा मतदारांकडून ते कोणत्या मतदान केंद्रावर मतदान करणार याबाबत विहित नमुन्यात अर्ज भरून घेतला जाईल. त्यांनी अर्जात नमूद केलेल्या मतदान केंद्रांवरच मतदान करता येईल. अन्य मतदान केंद्रांवर त्यांना मतदानाचा अधिकार नसेल. मतदारांनी प्रतिसाद दिला नाही आणि ते मतदानासाठी आले तर त्यांच्याकडून हमीपत्र घेतलं जाईल असंही वाघमारे यांनी स्पष्ट केलं.
मतदार यादीच्या बाबतीत जे संभाव्य दुबार नावाबाबत राज्य निवडणूक आयोगाने पूर्ण दक्षता घेतलेली आहे. राज्य निवडणूक आयोगाने त्यांच्या सिस्टीमवर टूल विकसित केलेले आहे आणि या टूलच्या माध्यमाने प्रत्येक नगरपरिषद नगरपंचायतीमधील प्रभागामध्ये संभाव्य दुबार मतदार हे डबल स्टार असे चिन्ह त्याच्या पुढे आलेले आहे. जिथे जिथे अशा प्रकारचे डबल स्टार आलेले आहे तिथे संबंधित अधिकारी संबंधित मतदारांना कॉन्टॅक्ट करून तो कुठल्या प्रभागामध्ये आणि तो मतदान कुठल्या मतदान केंद्रामध्ये तो मतदान करेल याची माहिती घेईल. त्यासोबतच त्याचं नाव, त्याचं लिंग, त्याचा फोटोग्राफ आणि त्याचा पत्ता या सर्व बाबीसुद्धा तपासेल. ज्या मतदान केंद्रामध्ये त्यांनी ऑप्शन दिलेला आहे त्या मतदान केंद्रामध्ये त्याला मतदानाची सोय असेल आणि इतर मतदान केंद्रामध्ये त्याला मतदान करता येणार नाही. जिथे दुबार मतदार, तिबार मतदार आहेत तिथे आमचे लोक संबंधित मतदारांपर्यंत जातील आणि त्यांना विचारतील, त्यांचे ऑप्शन्स घेतील आणि जे मतदार त्या आव्हानाला प्रतिसाद देणार नाही त्याच्यामध्ये सुद्धा त्यांच्याकडून अंडरटेकिंग घेऊन आम्ही त्यांना मतदान करू देणार आहे. आम्हाला यादी जी आहे, मतदार यादी, ही ॲक्च्युली ELECTION COMMISSION ऑफ इंडियाकडून मिळते. या यादीमध्ये आम्हाला दुबार तिबार मतदाराबाबत आम्हाला ॲक्च्युली कारवाई करता येतं, जी आम्ही केलेली आहे. सेकंडली, याच्यामध्ये काही क्लरिकल मिस्टेक्स असतील त्यासुद्धा आम्ही दुरुस्त करतोय, केलेल्या आहेत. आणि यामध्ये प्रभाग चुकलेला जर असेल तर ते सुद्धा आम्ही दुरुस्त करतो की ॲक्च्युली एका प्रभागामध्ये पाहिजे मात्र चुकीने दुसऱ्या प्रभागामध्ये गेला आहे, ते सुद्धा आम्ही दुरुस्त करतो आहे. आणि विधानसभेच्या मतदार यादीमध्ये नाव आहे पण या मतदार यादीमध्ये नाव नाही आहे, ती सुद्धा आम्ही नाव त्यामध्ये इन्कॉर्पोरेट करतो.
निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढावा यासाठीच्या प्रयत्नांबाबतही वाघमारे यांनी माहिती दिली.
मतदार जागृतीच्या संदर्भात मतदानाचा टक्का वाढावा यासाठी आम्ही बत्तीस वेगवेगळ्या प्रकारचे ॲक्च्युली वोटर्स अवेअरनेस कॅम्पेन आम्ही घोषित केलेले आहेत आणि संबंधित नगर परिषद आणि नगरपंचायती यांच्या निधीमधून हे जे मतदान आणि काही निधी राज्य निवडणूक आयोगाकडे पण आहे, सोशल मीडियाच्या माध्यमाने आणि राज्य निवडणूक आयोगाने त्याच्या संदर्भात एक गीतसुद्धा तयार केलेलं आहे. आणि या वोटर्स अवेअरनेस कॅम्पेनच्या माध्यमाने मतदानाचा टक्का जास्तीत जास्त वाढेल याच्याबद्दल आम्ही दक्षता घेतलेली आहे. वेगवेगळे पोस्टर्स, बॅनर्स, क्रिएटिव्ह आर्ट, भित्तिचित्र, चित्ररथ याच्या माध्यमाने सुद्धा वोटर्स अवेअरनेस कॅम्पेन राबवलं जाईल. मतदान केंद्रावर पुरेशा सुविधा देण्यात आलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये विशेष करून दिव्यांग मतदार, तान्ह्या बाळासह ज्या स्त्रिया आहेत, गरोदर स्त्रिया आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत यांना प्राधान्याने मतदान करून दिलं जाईल. दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी रॅम्पची सोय केलेली आहे. याशिवाय व्हीलचेअरची सुद्धा व्यवस्था करण्यात येणार आहे. सर्व मतदान केंद्रावर विजेची व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, सावलीची व्यवस्था, शौचालयाची व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आणि विशेष करून काही मतदान केंद्र हे गुलाबी मतदान केंद्र म्हणून ॲक्च्युली हे आम्ही करू आणि या गुलाबी मतदान केंद्रामध्ये या मतदान केंद्रातील सर्व निवडणूक अधिकारी, कर्मचारी, पोलीस कर्मचारी हे महिला कर्मचारी असतील. यावेळेस मतदान केंद्राच्या इमारतीमध्ये मोबाईल नेण्याची एक फॅसिलिटी आम्ही दिलेली आहे. मात्र ॲक्च्युअल मतदान केंद्रामध्ये मोबाईल नेता येणार नाही, त्या इमारतीमध्ये नेता येईल आणि त्या मतदान केंद्राच्या बाहेर एक फॅसिलिटी असेल, तिथे मोबाईल तिथे डिपॉझिट करता येईल. मात्र हे कंपल्सरी नाही आहे. जे निवडणूक निर्णय अधिकारी याच्या संदर्भात निर्णय घेतील की कुठल्या मतदान केंद्रावर ही मोबाईल नेण्याची फॅसिलिटी उपलब्ध करून द्यायची आहे.
श्रोतेहो, या निवडणुकीविषयी पत्रकार प्रसाद मोकाशी यांनी आपलं मत व्यक्त केलं.
बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित असलेली नगर परिषदांची आणि नगरपंचायतींची निवडणूक एकदाची जाहीर झालेली आहे. ही निवडणूक जाहीर झाली ती सर्वोच्च न्यायालयाच्या आग्रहामुळे किंवा सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे असेल, पण ह्या निवडणुकीतून अनेक प्रकारची राजकीय चित्र, राजकीय समीकरणं स्पष्ट होणार आहेत हे आता स्पष्ट झालेलं आहे. दोनशे सेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींमध्ये हे निवडणुका होणार आहेत. दोन डिसेंबरला म्हणजेच जवळपास पंचवीस दिवसानंतर ह्या निवडणुकीचं मतदान होणार आहे आणि हे मतदान होत असताना आत्तापासूनच काय काय करायला लागेल, कोणाकोणाची स्वप्न साकार होणार आहेत, कोणाकोणाची स्वप्न उद्ध्वस्त होणार आहेत हे आता दिसायला लागलं आहे. अनेकांनी स्थानिक पातळीवर, स्वाभाविकच आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, या निवडणुकांमध्ये स्थानिक पातळीवर असलेले संपर्क आणि संबंध यातूनच विजयाची गणितं मांडली जातात. राज्य आयोगाने ह्या निवडणुका जाहीर केल्यानंतर साधारणपणे ह्याच्यात मतदार याद्यांचा घोळ हा प्रत्येक निवडणुकीत असतो, तसाच या निवडणुकीतही मोठ्या प्रमाणात दिसून येणार आहे, दिसून येतो आहे. विरोधी पक्षांनी मतदार याद्यांमध्ये दुबार तिबार असलेले नावांवरती आक्षेप घेतलेला आहे. त्या याद्या जोपर्यंत स्पष्ट होत नाहीत, जोपर्यंत स्वच्छ होत नाहीत, जोपर्यंत त्यातील सगळ्या शंकांचं निरसन होत नाही तोपर्यंत या निवडणुका होऊ नयेत अशी आग्रही मागणी केली होती. तर सत्ताधारी पक्षांनी, सत्ताधारी महायुतीने या याच्या आक्षेपांना संपूर्णपणे वाटाण्याची अक्षता लावलेल्या आहेत. पण असं असूनही या निवडणुका आता एकदा जाहीर झालेल्या आहेत. या निवडणुकांमध्ये नेमकं काय होणार, कसं होणार हे अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. पण जवळपास एक कोटीपेक्षा सर्वाधिक जास्त मतदार असलेली ही निवडणूक आता होऊ घातलेली आहे. ह्याच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला आहे आणि हा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला असतानाही त्याच्यामध्ये नेमकं काय होणार, ह्यामध्ये या निवडणुका ज्या भागामध्ये होत आहेत त्या भागांमधल्या अनेक भागांमध्ये काही वर्षांपूर्वी आलेली पूरस्थिती, वादळाची स्थिती, दुष्काळी स्थिती हेही प्रश्न अजूनही सुटलेले नाहीत. अनेकांना याच्याबाबत मिळणारी नुकसान भरपाई मिळालेली नाही. पालघर असेल, रायगड असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागांमधल्या नगर परिषदांच्या होणाऱ्या निवडणुकांमध्ये स्थानिक पातळीवरचे अनेक प्रश्न अद्यापही प्रलंबित आहेत. हे प्रश्न कशा पद्धतीने सोडवले जातील, सोडवायला हवेत हे अजूनही कोणीही स्पष्ट केलेलं नाही. परिणामी ह्या निवडणुका ह्या खऱ्या अर्थाने राज्यातील राजकीय चित्र स्पष्ट करणाऱ्या होणार आहेत. आणि हे राजकीय चित्र या ज्या अजूनही प्रलंबित असलेल्या महानगरपालिकांच्या निवडणुकांना उपयुक्त ठरतील, उपयोगी ठरतील की हानिकारक ठरतील हेही याच नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांमधून स्पष्ट होणार आहे. ग्रामीण भागातील ह्या निवडणुका ग्रामीण MAHARASHTRA चं चित्र नेमकं कोणत्या राजकीय पक्षाच्या हातात राहील हे कळणार आहेत, दाखवून देणार आहेत. त्यामुळे आता प्रतीक्षा जी आहे ती प्रचाराची, मतदानाची आणि त्यातून येणाऱ्या निकालाची.
दुसऱ्या टप्प्यात डिसेंबर अखेर अन्य जिल्हा परिषदा आणि पंचायत समिती तर पंधरा जानेवारीच्या सुमाराला MUMBAI सह एकोणतीस महानगरपालिकांची निवडणूक होण्याची शक्यता आहे. मतदार याद्यांमध्ये सुधारणा झाल्यावरच निवडणुका घेण्याची मागणी विरोधकांनी केली होती, पण विरोधकांची ही मागणी राज्य निवडणूक आयोगानं फेटाळून लावली. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार निवडणूक प्रक्रिया पार पाडावी लागेल असं दिनेश वाघमारे यांनी सांगितलं. त्यामुळे आता राज्यात निवडणुकांचं बिगुल वाजलं असून या ठिकाणी आचारसंहिताही लागू झाली आहे. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता आणि तसंच आमच्या Mumbai A I R news या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादन आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, प्रसारण सहाय्य तन्मय जाधव, लेखन समन्वय शिबानी जोशी, निवेदन राजश्री आगाशे.